न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
जसं जसं होईल तसं. लोक तुमचं म्हणजे प्रशंसा करताय पुरवठा विभागाची.
सत्तावीस दिवसांच्या नातीच्या इलाजासाठी आजीचे प्रयत्न, रेशन कार्ड नसल्याने योजनेचा लाभ घेता येईना. माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि तहसील कार्यालयातील पुरवठा नियंत्रण अधिकारी राजेंद्र शिंदे, तलाठी राजेश घोरपडे आले मदतीला. shrirampur शहरातील वार्ड नंबर दोन परिसरात राहणाऱ्या कविता पगारे यांना माणुसकीचं दर्शन घडलंय. कविता पगारे यांची नात महिन्याची असून तिला श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतोय. पगारे यांचा मुलगा पुण्याला असल्याने नातीला डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये दाखवण्यात आले. तेथे तिच्यावर ऑपरेशन करावे लागेल असे सांगण्यात आले आणि तिच्या ऑपरेशनचा खर्च पाच ते सहा लाख रुपये असल्याचे त्यांना सांगण्यात आले. परंतु हातावर असणारे पगारे कुटुंब एवढा पैसा आणणार कुठून आणि खर्च करणार कसा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांना योजनेद्वारे हे ऑपरेशन होऊ शकते असेही सांगण्यात आले, परंतु रेशन कार्ड नसल्याने योजनेचा लाभ त्यांना घेता येईना. त्यामुळे कविता पगारे यांनी shrirampur येथील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांच्या कार्यालयात जाऊन दीपक चव्हाण यांच्याकडे आपली व्यथा मांडली. दीपक चव्हाण यांनी कागदपत्रे महिलेला आणायला सांगून कमी असलेल्या कागदपत्रांची पूर्तता करून तहसील कार्यालयातील पुरवठा नियंत्रण अधिकारी राजेंद्र शिंदे यांना भर पावसात सुट्टीच्या दिवशी भेटून शिंदे यांना सर्व हकीकत सांगितले. दवाखान्याच्या कामासाठी रेशन कार्ड तात्काळ लागत असल्याने शिंदे यांनी त्वरित रेशन कार्डसाठी आणलेली आवश्यक कागदपत्रांची शहानिशा करून पगारे यांचे रेशन कार्ड बनवून देऊन माणुसकी जपली आहे.
शनिवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार रोजी आपल्या तहसील कार्यालयामध्ये एक अभिमान वाटावा अशी गोष्ट घडली. विषय असा आहे, आमच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी कविता सुरेश पगारे या महिला आल्यात आणि त्यांनी सांगितलं की माझी नात डी वाय हॉस्पिटल पुणा या ठिकाणी ॲडमिट आहे आणि मा माझ्याकडे रेशन कार्ड नसल्यामुळे त्या ठिकाणी त्या ठिकाणी साधारण पाच ते सहा लाख रुपये खर्च सांगितला आहे आणि जर आपल्याकडे रेशन कार्ड असेल तर ते योजनेमध्ये बसवता येईल असं सांगितल्यावर मी ब-, सांगितलं की ताई तुमच्याकडे कागदपत्र किती काय काय आहे ते दाखवा अगोदर. त्यानंतर त्यांनी सर्व कागदपत्र माझ्याकडे आणलीत. काही कागदपत्र कमी होती.
ती कागदपत्र बघून चेक करून सगळ्या सगळ्या गोष्टीचे फॉर्म भरून घेतले आणि त्यानंतर आपण जे काही आवश्यक कागदपत्र होती, मुलीकडचं नाव कमी केलं दाखला व मुलाचं नाव रेशन कार्डमध्ये नाव असलेलं किंवा संदर्भ रजिस्टरचा दाखला, त्यावेळेस दोन्ही दुकानदारांनी देखील आपल्याला या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. आपले जे वधवानी आहे गोंदवणीचे ते आणि इकडं आपले लिंगायत म्हणून दुकानदार आहे त्यांनी पण आपल्याला मदत केली. सर्व कागदपत्र गोळा केली असता त्या कागदपत्र घेऊन आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी येण्याचं काम असं होतं की आपल्या तहसील कार्यालयामध्ये शिंदे साहेब हे नायब तहसीलदार आहेत पुरवठा विभागामध्ये, ते कायमच अशा कामामध्ये अग्रेसर असतात. आमच्या मनामध्ये एक आलं वाटलं की बुवा शिंदे साहेब सुट्टीच्या दिवशी असतील असं वाटलं आणि खरोखरच आम्ही त्यांना फोन न करता पावसामध्ये या ठिकाणी आलो आणि सुदैवाने शिंदे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या शिंदे साहेबांना आम्ही या सर्व विषयाची माहिती दिली. तर सदर पगारे म्हणून एक कुटुंब आहे, त्यांची सत्तावीस दिवसाची नात ही D Y D Y hospital Pune या ठिकाणी ॲडमिट आहे आणि तिला साधारण पाच ते सहा लाख रुपये खर्च आहे आणि या खर्च त्यांच्या पुढ कुटुंबाला झेपणारा नाही आहे, त्यांची परिस्थिती नाजूक आहे. पण जर रेशन कार्ड मध्ये त्या सर्व कुटुंब ऑनलाईन असलं आणि ते जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला त्या योजनेत बसवता येईल. ही सर्व गोष्ट शिंदे साहेबांना सांगितल्यावर शिंदे साहेबांनी त्या रेशन कार्डची सर्व कागदपत्र आमच्याकडून घेतली आणि ती सर्व कागदपत्र घेतल्यानंतर सगळं स-, सहा निशा करून गेल्या दोन तीन तास त्या कागदपत्र सगळे त्यांनी ऑनलाईनची जी काही प्रोसिजर आहे ती कर करून ते रेशन कार्ड तयार करण्यासाठी प्रयत्न केला. दोन तीन तासानंतर ते सर्व प्रोसिजर पूर्ण होऊन ते रेशन कार्ड तयार झालं. पण ते अपडेट होण्यासाठी साधारण एका चोवीस घंटे लागत असतात. तर त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी रे-, रेशन कार्ड माझ्या व्हॉट्सअपला टाकितलं. मी त्या ताईंना सांगितलं ते रेशन कार्ड तयार झालं, तर त्यांना खरंच आनंद झाला आणि त्यांना आशेची किरण कुठंतरी दिसली तर बुवा आपल्याकडं आता हे रेशन कार्ड असल्यामुळं आपण पुढं या हॉस्पिटलला जे काही डॉक्युमेंट्समध्ये महत्त्वाचं रेशन कार्ड आहे आणि ते कागदपत्र देऊन त्याच्या कुठंतरी योजनेमध्ये आयुष्यमान भारत असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, अशा तर कुठंतरी बसून आपल्या मूल आपली नात बरी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. यासाठी सर्वच आपल्या तहसील कार्यालयातील शिंदे साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम, काम न समजून कर्तव्य समजून जे काही काम केलं ते त्याबद्दल मी नाही का आपल्या शहराच्या वतीने व त्या कुटुंबाच्या वतीने शिंदे साहेबांच्या मनापासून धन्यवाद देतो.
दिनांक सत्तावीस नऊ रोजी एक शिधापत्रिका लाभार्थी ज्यांचं पेशंट पुण्याला दवाखान्यात ॲडमिट होतं, त्यांना रेशन कार्डची नितांत गरज होती. तर ते आपल्याकडं त्यांनी आपल्याला फोन केला. ते आपल्याकडे आले की आपल्याला असं असं आहे, आपलं पेशंट आजारी आहे आणि त्याचा खर्च खूप सांगितलेला आहे, तर रेशन कार्डची नितांत आवश्यकता आहे. तर आपण त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्र घेऊन त्यांना शिधापत्रिका ताबडतोब देण्यात आली, जेणेकरून त्यांना त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. असे जर कोणी लाभार्थी, ज्युनियर लाभार्थी जर असे आले तर आपण त्यांचं काम त्याच वेळेस तात्काळ आणि बाकी लाभार्थ्यांचं पण काम करतोच, पण असे जर एखादे पेशंट असेल किंवा दवाखान्याचं काम असेल तर आपण त्याच्यासाठी कोणताही श-, शे-, म्हणजे ट्वेंटी फोर इंटू सेवन कधी पण आपण तयार असतो. तर असे जर कुणी लाभार्थी काही अशी आवश्यकता वाटली तर त्यांनी तात्काळ माझे संपर्क साधावा.
कविता पगारे यांना माजी नगरसेवक दीपक चव्हाण, पुरवठा नियंत्रण अधिकारी राजेंद्र शिंदे, तलाठी राजेश घोरपडे यांनी मदत करून रेशन कार्ड उपलब्ध करून दिल्याने त्यांच्या नातीच्या इलाजासाठी एक आशेचा किरण मिळाला आहे. त्यामुळे पगारे यांनी यावेळी बोलताना या सर्वांचे आभार मानले आहेत.
मी कविता सुरेश पगारे. माझी नात स सत्तावीस दिवसांची आहे. ती डी वाय पाटीलला ॲडमिट आहे. आता सध्या सोडलेलं आहे तिला, पण तिचं ऑपरेशन आहे. तर तिचं ऑपरेशन असं आहे का तिला श्वास घेता येत नाही, तर त्याला पाच ते सहा लाख रुपये आम्हाला डॉक्टरांनी खर्च सांगितला. तर ते काय आमच्याकडून शक्य नाही आहे. आम्ही हातावरचे लोक आहे. मी रा राहते shrirampur वार्ड नंबर दोनमध्ये. माझा मुलगा असतो पुण्याला, त्याच्यामुळं तिची ट्रीटमेंट तिथं चालू होती. माझ्याकडे रेशन कार्ड नव्हतं आणि काहीच म्हणजे पुरावा माझ्याकडे काहीच नव्हता. तर मला दीपक भाऊंचं, आमच्या जावयांनी दीपक भाऊंचं नाव सांगितलं, दीपक भाऊ चव्हाण. मी त्यांच्याकडं शुक्रवारी पुण्यावरून आले, शनिवारी तत्काळ त्यांच्याकडे गेले. त्यांनी अकरा वाजल्यापासून तर साडेतीन वाजेपर्यंत सगळे कागदपत्र माझ्याकडून जमा करून घेतले आणि भर पावसामध्ये ते तहसीलला आले. शिंदे साहेबांनी बी ते सर्व काम केले, जसं भाऊ म्हटले तसं त्यांनी बी सगळे काम केले आणि मला एका दिवसामध्ये रेशन कार्डची पूर्तता केली. जे मनापासून त्यांचे धन्यवाद. आणि अजून जी योजना आहे जी माझ्या नातीसाठी ते करतील, त्यांनी मला ती मदत करावी, त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते, शिंदे साहेबांचे आणि त्यांचे. धन्यवाद.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.